सहा पदरीकरणाच्या कामात चक्क फौंड्रीच्या काळ्या वेस्ट वाळूचा वापर. गेल्या वर्षभरापासून पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. सातारा ते कागल या पट्ट्यातील या कामाने गेल्या वर्षभरात चांगली गती घेतली आहे. ठिकठिकाणी ब्रिजचं काम सुरू आहे. या ब्रिजसाठी मोठ्या प्रमाणात भराव टाकण्यात येत आहे. नागाव फाटा ते ब्रिजच्या भरावासाठी मुरमाबरोबरच चक्क फौंड्रीची काळी वेस्ट वाळू मोठ्या प्रमाणात टाकण्यात येत आहे. यामुळे कामाचा दर्जा कितपत चांगला राहणार याबाबत शंका सामान्य नागरिकातून उपस्थित होतीये.
याबाबत जेथे भराव टाकला जात आहे तेथील संबंधित कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क केला असता त्यांनी ही वाळू PCG करण्यासाठी मुरमासोबत सिमेंटमध्ये मिक्स केली जाणार असल्याचे सांगितले. याबाबत या परिसरातील अनुभवी व नामांकित सिव्हिल इंजिनियर यांना विचारणा केली असता त्यांनी असे सांगितले की ही वेस्ट वाळू मुळात सिमेंटमध्ये मिक्स होत नाही, कारण या वाळूमध्ये विविध प्रकारचे केमिकल घटक असतात. तसेच पावसाळ्यात पाणी मुरल्यानंतर ही वाळू धुवून जाते, त्यामुळे ही फाउंड्री वेस्ट वाळू वापरणे अयोग्य असल्याचे त्यांनी सांगितले. या सर्व प्रकारामुळे इतक्या रहदारीच्या ठिकाणी दिवसाढवळ्या महामार्ग अधिकारी चक्क या वाळूच्या वापरासाठी कोणत्या बेसवर परवानगी देतात हे न समजणारे कोडे आहे. तसेच याचा खुलासा महामार्ग अधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.